बात, बात, नवापूर शहरात संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली सकाळी संत नरहरी सोनार चौक येथे संत नरहरी महाराज यांची प्रतिमा पूजन सकाळी नऊ वाजता सोनार समाजाचे ज्येष्ठ नागरिक युवक वर्ग यांनी केले यानंतर संध्याकाळी सहा वाजेला संत नरहरी महाराज यांची प्रतिमा ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून व संत नरहरी महाराज यांची प्रतिमा ठेवून लहान बाग गोपाल यांनी सजीव देखावा साकार केला होता शोभायात्रा सराब गल्ली येथून काढून लाईट बाजार कुंभारवाडा शिवाजी रोड सरदार चौक येथून फिरून सराब गल्ली येथे सांगता करण्यात आली सराप गल्ली येथे संध्याकाळी साडेसात वाजता सुवर्णकार महिला मंडळाने संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेची पूजन व आरती केली यानंतर रात्री महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते त्यावेळी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष मुरलीधर वेडूशेठ दुसाने चंद्रकांत वामनशेठ सोनार शांताराम तुळशीराम शेठ खरोटे चंद्रकांत तुकाराम शेठ भामरे नगरसेवक महेंद्र अशोक शेठ दुसाने माजी नगरसेवक गणेश वडनेरे हितेंद्र दुसाने संदीप दुसाने आनंद वाघ अशोक शेठ रंधिरे विवेक दगू शेठ सोनार प्रमोद शेठ सोनार मधुकर खंडेराव शेठ सोनार अल्पेश पारेख राजेंद्र शेठ सोनार नरेंद्र शेठ सोनार राजेंद्र शेठ वानखेडे नारायण शेठ दुसाने भरत दुसाने आदी उपस्थित होते या प्रसंगी कीर्तनाचे आयोजक अहिर युवक निर्मल तोरात हरीश अनिल दुसाने संजय दुसाने मेहुल सोनार कृणाल प्रणव सोनार संजू सोनी चेतन खरोटे जितेश सोनार अमित वाघ अक्षय सोनार आशुतोष वाघ राहुल दुसाने शंभू सोनार सौरव भामरे कुणाल दुसाने गणेश दुसाने राकेश दुसाने तेजस थोरात आदींनी केले होते या प्रसंगी संजय दुसाने यांनी त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ संत नरहरी महाराज यांची प्रतिमा नवापूर अहिर सुवर्णकार समाज मंडळास सप्रेम भेट दिली यानंतर स्नेहभोजनाचे आयोजन समाज बांधवांनी केले होते ना नरळी महाराजांकडे आणि आमच्या नरेंदी बाबांनी ते कमरेचं प्रमाणे साखळी बनवली तुला पण जेव्हाच्या पूजारी घेऊन गेले साखळी भगवंताच्या साख्य तर मोठी होती आता काय करायचं मग थोडी कमी करून दिली कमी करून दिल्याच्या नंतर बाबाजींना प्रश्न पडला असं का होतय मी तर मापात बनवतो आतापर्यंत माझा माप कधी चुकलेलं नाही पहिल्यांदा असं होतं माप चुकतंय कसं मग आता स्वतःला यावं लागेल माप घ्यायला पण डोळ्याला पट्टी मागे मी दुसऱ्या देवाचं तोंड बघत नाही कारण मी शंकर भगवंताला मानतो दुसऱ्या देवाला आपण पाहणार सुद्धा नाही घोड्याला पट्टी बांधली पट्टी बांधून कमरेचा माप घेत महाराज पण करता करविता तो माझा जगाचा मालक हा त्याच्या का। इच्छेशिवाय काहीच होत नाही मी हा बोलविल्या वेद बोले ना चालविल्या सूर्य चालले मी आलविल्या प्राण आले अशा युक्तीप्रमाणे भगवंत त्याच्या मनात आलं की तो खेळ खेळतो बरोबर जेव्हा संत नर हरिबाबांनी कमरेचं माप घेतलं तेव्हा त्यांना शंकर भगवंताची आभूषण आणि वश्र हाताला म्हणण्यापेक्षा देवाला काय नाही दिलं ते सांग देवाने काय दिलं ये म्हणण्यापेक्षा देवानं काय नाही दिलं सगळं तर दिलं आपल्याला ही शरीर संपत्ती दिली ही काय कमी आहे का उदा ही कमी आहे का शरीरातलं जर एक पार्ट जर कमी केलं ना देवानं शरीरातलं एक पार्ट जरी कमी केलं तरी काय प्रसत ते सांगू का तुम्हाला एक मेन पार्ट नाही त्याचा अर्थ होता शेवटचे दोन मिनिटात सांगून पूर्ण विराम असेल कार्यक्रमाला एक मेन पार्ट नाही त्याचा अर्थ होता पण मेन पार्ट होता पहिला ऐकायला येत नव्हतं शरीरात एक पार्ट पार गेलं की किती मजेची होते ते सांगतोय लक्षपूर्वक ऐका मेंढपाळ बैरा होता त्याला ऐकायला येत नव्हतं तो मेंढ्या चारायला गेला पण त्यानं काही गोडधोड घातला हल्ला असा थोडे वारं सुटलं हवा यायला लागली झाडाखाली झोपलेला डोळे लागले ला आता याच्या डोळे लागले मेंढ्या कोणत्या दिशेनं गेल्या याला काही कळलं नाही मेंढ्या कोणत्या दिशेनं गेल्या याला कळलं नाही आजोबला उठल्याच्या नंतर पाहतो मेंढ्या काही दिसत नाही मग मेंढ्या गेल्या कुठं एक शेतकरी आहोत तो शेतकरीच्या जवळ गेला शेतकरी राहता माय मेंढे हरवले मेंढे बघितल्या का शेतकरी बैला होता शेतकरी आहोत आपली राहता त्यानं आत्महत्या गायक होत पुराण ते बैल चापूक आहे पहिले आवता का महाराष्ट्र त्या बैलाला मारायचा ना मागा हात जायचा मग पुढे मारायचा मागा हात जायचा पुढे मारायचं या मेंढ पाडला असं वाटलं की हा दिशा दाखवतोय नवापूर लाईव्ह न्यूज साठी प्रेमेंद्र पाटील नवापूर